अरे नाना भाऊ, तुम्ही मगाशी काय म्हणालात? मी साधा भोळा माणूस आहे, मी असा छक्के पंजेवाला नाही आहे.
नाना भाऊ, नाना भाऊ, जयंत पाटील साहेब बोलले ते.
मी करतो ते मनापासून आणि करतो तो पूर्ण करेक्ट कार्यक्रम करतो, मग काय सोडत नाही. आज 14व्या विधानसभेतील अंतिम आठवडा प्रस्तावाला उत्तर देताना मला आनंदही आहे आणि समाधान आहे. आमच्या सरकारनं 2 वर्षाचा कार्यकाळ यशस्वीपणे पूर्ण केला. गेल्या 2 वर्षात आम्ही खऱ्या अर्थाने लोककल्याणाच्या योजना राबवल्या आणि विकासाला गती दिली, हे देखील मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. हे सरकार सर्वसामान्य जनतेचं आहे. विजयराव जाऊ दे ना, काय बघता तिकडे? काय काय जो होगा हो गया. अभी कैसा है, लोकसभा के बाद विधानसभा में पलटी होने वाला है, इसलिए इसकी शुरुआत है, आज शुरुआत है, शुरुआत. या आज विजयराव जोरदार आपण बॅटिंग केली त्याबद्दल अरे मित्र म्हणून तुमचं मी अभिनंदन करतो, कारण 2-3 दिवसापासून तुमची तब्येत खराब होती. आज जोश आणि जोर एकदम आपल्यामध्ये दिसला आणि त्यामुळे आमच्या लोकांना सांगितलं त्यांना मध्ये मध्ये डिस्टर्ब करू नका, त्यांना बोलू द्या. कारण नाना भाऊ बस काय, अरे नाना भाऊ तुम्ही मगाशी काय म्हणालात? मी साधा भोळा माणूस आहे, मी असा छक्के पंजेवाला नाही आहे.
नाना भाऊ, नाना भाऊ, जयंत पाटील साहेब बोलले ते.
मी करतो ते मनापासून आणि करतो तो पूर्ण करेक्ट कार्यक्रम करतो, मग काय सोडत नाही. एकदम 2 वर्षापूर्वी केला की नाही, त्याला कारणीभूत कोण कोण आहे? नाना भाऊ. आणि नाही, अंदर की बात है, आपको मालूम नहीं है, नाना को मालूम है.